हुपरी इथं विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलामार्फत हर गाव स्वच्छता अभियानाअंतर्गत सर्व मंदिरांची स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. गेल्या पाच दिवसांपासून दररोज सकाळी सात ते नऊ या कालावधीत मठ आणि मंदिरांची स्वच्छता केली जाते.
अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या शुभारंभ प्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना मंदिर स्वच्छता अभियानाचं आवाहन केलंय. त्यानुसार हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं शहरातील मठ, मंदिर सुरक्षा आणि स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. रवींद्र गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली गेल्या पाच दिवसांपासून दररोज सकाळी सात ते नऊ या वेळेत हुपरी शहरातील मंदिरं, मठ यांची सामूहिक स्वच्छता केली जात आहे. या अभियानाला सर्वच भागातील भक्तमंडळींचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. आत्तापर्यंत शहरातील गावभाग गणपती मंदिर, छत्रपती शिवमूर्ती परिसर हनुमान मंदिर, नवीन जैन बस्ती, माळभाग वाळवेकर नगर दत्त मंदिर, हुपरी रेंदाळ रोडवरील अवधूत दत्त मंदिर परिसर, ग्रामदैवत श्री अंबाबाई मंदिराचा सर्व परिसर या मंदिरांची स्वच्छता करण्यात आली आहे. या स्वच्छता मोहिमेत निळकंठ माने, विश्व हिंदू परिषदेचे अभिजित माने, अभिनंदन मानकापुरे, सागर मेथे, युवराज खराडे, शिवदास माने, रोहित देसाई, ओंकार आढावकर, ओंकार जांभळे, श्रीनाथ निकम, प्रशांत साळुंखे, प्रताप भोसले, गौरव नेमिष्टे, संजय रोकडे आणि कार्यकर्ते सहभागी झाले आहेत.